लावूया, सामाजिक प्रबोधनाचा जागर करूया, अनावश्यक खर्च टाळूया, अन्नदान रक्तदान यासारखे विधायक उपक्रम राबवूया, वृद्ध आजारी नागरिकांची काळजी घेऊया, आपल्यातील गरजू व्यक्तींना मदत करूया आणि बाप्पांचा आशीर्वाद घेऊया. आपला गणेशोत्सव आनंदात उत्साहात पार पाडूया, प्रशासनास सहकार्य करूया. गणपती बाप्पा मोरया. Kolhapur police दल अंतर्गत करवीर पोलिस ठाणे यांच्या वतीने जनहितार्थ जारी.
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.